आपण एखाद्या सिनेमात पाहतो ना, हिरो हिरोईनचं लग्न होतं, सुरुवातीला गोड गोड दाखवलं जातं, हसणं, गप्पा, मजा, मस्ती. पण थोडे दिवस झाले की भांडणं, रुसवे फुगवे सगळं काही सुरू होतं. अगदी तसंच महाराष्ट्रात झालंय. भाजप आणि शिंदे गटाचं लग्न म्हणजेच mahayuti sarkar. बाहेरून फोटो काढले तर एकदम परफेक्ट कपल, पण घरातले दरवाजे बंद केले तर घरात राडा सुरू. आणि या राड्याचा सध्याचा विषय नगरविकास खातं. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीच्या दोन महत्त्वाच्या शिलेदारांमध्ये ऑल is not वेल असाच काहीसा सीन सध्या पाहायला मिळतो. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात काहीतरी बिनसलंय याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत आहे. पण आता तर ती थेट मुख्यमंत्र्यांच्या नाराजीनं समोर आली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून eknath shinde बाहेर पडले. मी म्हणजेच खरी shivsena म्हणत त्यांनी बंड केलं आणि भाजपसोबत हातमिळवणी केली. त्यावेळी सगळ्यांनी विचार केला, बस आता भाजप आणि शिंदे गट मिळून महाराष्ट्रात स्थिर सरकार होणार, महाराष्ट्र स्थिर होणार. फडणवीस आणि शिंदे एकत्र आल्यामुळे आम्ही ठाकरेंना हरवलं असा नारा दिला गेला. पण मित्रांनो, राजकारणात नियम पक्का आहे, दोन वाघ एकाच जंगलात राहू शकत नाहीत. इथे तर दोन मुख्यमंत्री एकाच खुर्चीवर बसलेत, एक मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री, पण दोघांकडेही मुख्यमंत्री पदाचं वजन आहे. हाच मूळ गोंधळ आहे. तुम्हाला वाटेल एवढा राडा कसला? मित्रांनो, नगरविकास खातं म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. रस्ते बनवायचे, गटर साफ करायचं, पाणी पुरवठा, गार्डन, तलावांचं पुनरुज्जीवन, हाऊसिंग स्कीम या सगळ्यात हजारो कोटी रुपयांचा खय आहे. आणि निवडणुकीच्या वेळी ज्याच्या गावात जास्त कामं झालीत त्याच्यावर लोक खुश होतात. म्हणून नगरविकास खातं म्हणजे मतपेटीचा जिना. हे खातं शिंदेकडे आलं आणि इथंच सगळ्या कथेची सुरुवात झाली. नुकत्याच झालेल्या एका मोठ्या बैठकीत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट शिंदे यांच्या नगरविकास खात्यावर बोट ठेवलं. त्यांनी सांगितलं, केंद्र सरकारकडून अमृत 2.0 सारख्या योजना आल्यात, 9,000 कोटींचा निधी मंजूर झालाय, पण कामं वेळेत होत नाहीत. पैसा मिळालाय पण तो वापरला जात नाही. हा प्रकार लोकांना चालणार नाही. मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करा, नाहीतर प्रश्न विचारला जाईल. आता मित्रांनो, थेट मुख्यमंत्री जर अशा प्रकारे नाराजी व्यक्त करत असतील तर वातावरणात वीज चमकणारच. कारण हे शब्द म्हणजे केवळ टीका नाही, तर थेट शिंदेंच्या कारभारावरचा अविश्वास आहे. शिंदे गट आधीपासूनच म्हणत होता, मंत्रिपद वाटपात भाजपनं आम्हाला दुय्यम वागणूक दिली, पालकमंत्री पदातही भाजपनेच मूठ मारली, बंगल्यांचं वाटप तेही भाजपकडे झुकतं. आता त्यात नगरविकास खात्याचे निर्णय घेण्यासाठी फडणवीसांची परवानगी घ्यावी लागणार, म्हणजे एकनाथ शिंदेंचं स्वातंत्र्य संपलं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हत्ती गेला जंगलात पण शेपटी अडकली असं झालं. नगरविकास खातं नावाला शिंदेकडे आहे, पण रिमोट कंट्रोल मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे आहे. या नाराजीचा परिणाम लगेच दिसला. eknath shinde नगरविकास विभागाच्या काही बैठकींना गैरहजर राहिले, थेट बहिष्कारासारखं वागणं. पण दुसरीकडं उपराष्ट्रपतींच्या नियोजनाच्या बैठकीला गेले, मराठा आरक्षणाच्या बैठकीला हजर राहिले. म्हणजे बाहेरून मी जबाबदार आहे ही इमेज ठेवायची, पण आतून नगरविकास विभागावरचा ताबा भाजपला सोपवायचा नाही अशी भूमिका.
भाजप शिंदे गटाचं नातं म्हणजे अगदी सासू सुनेचं नातं आहे. बाहेरून गोड बोलणं, हसणं, कौतुक, पण घरात मात्र जरा छोट्याशा मुद्द्यावरून वाद. भाजपला वाटतं आपण मोठा भाऊ, आपण सगळं ठरवायचं. शिंदेंना वाटतं आपल्यामुळेच सरकार आलं, आपणच खरी shivsena. यातून दरवेळी तणाव निर्माण होतो. नगरविकास हा त्यातला सर्वात मोठी ठिणगी आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात अशा गोष्टी नवीन नाहीत. 1978 मध्ये sharad pawar आंनी बंड केलं होतं, त्यावेळी खातं कोणाकडं, निधी कोणाला या मुद्द्यावरून वाद झाले. काँग्रेस shivsena सरकारच्या काळात सुद्धा पाणी पुरवठ्याच्या प्रकल्पावरून मोठा घोळ झाला होता आणि आता महायुतीत तोच किस्सा. राजकारणात निधी म्हणजे सत्ता, निधी ज्याच्या हाती त्याच्या गोटात कार्यकर्ते जमा होतात. मित्रांनो, याला एकदम सोपी उपमा सांगतो. समजा तुम्ही मित्रांसोबत पार्टी करायला गेला, एकानं मटण आणलं, दुसऱ्यानं मसाला, तिसऱ्यानं कोळसा. आता मटण भाजायला सुरुवात झाली की भांडणं, तवा माझ्याकडे राहिला पाहिजे, तवा ज्याच्या हातात त्याचं ऐकलं जाणार. राजकारणात हाच तवा म्हणजेच नगरविकास खात्याचा निधी. मित्रांनो, येत्या काळात काय होणार? भाजप आपला ताबा मजबूत करेल, शिंदे आपला गट वाढवण्यासाठी बाहेरून इन्कमिंग सुरू ठेवतील, ajit dada बाजूला उभं राहून दोघांच्या भांडणातून आपलं राजकारण साधतील. निवडणुकीच्या तोंडावर निधी वाटपावर अजून मोठे वाद होतील. पण मित्रांनो, mahayuti sarkarच्या घरात दिवे सगळे लागलेत, पण वायरिंग मात्र शॉर्ट सर्किट झाले. आता हे शॉर्ट सर्किट छोटा धक्का देऊन ठीक होतं की मोठा स्पॉट करून सरकार हादरवून टाकतं, हे पुढच्या काही काही महिन्यांमध्ये कळेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.